अशा चाहत्यांनी मला प्रश्न विचारला सांगितला की जेव्हा मी त्याला सांगितलं की मी भूषण प्रधानना भेटणार आहे, तर ते म्हणाले की त्याचं वय वाढत नाही किंवा ते वाढताना दिसत नाही, तर याचं रहस्य काय आणि तरुण मुलांना तू फिटनेसबद्दल काय टिप्स देशील?
राईट. मुळात मुळात जे या चित्रपटाचं टायटल आहे तेच या चित्रपटामध्ये आहे. ही गावाची हाक आहे.
या सिनेमाचा जेव्हा ट्रेलर पाहिला तेव्हा असं लक्षात येतं की विषय खूप चांगला आहे, आपल्या मातीला धरून आहे. पण असंही म्हटलं जातं की जो प्रेक्षक मनोरंजनासाठी सिनेमा बघायला येतो तर त्या प्रेक्षकांच्या ज्या गरजा आहेत किंवा अपेक्षा आहेत तो हा चित्रपट पूर्ण करेल का? अनेक तरुण मुलं तुला फॉलो करतात, तुला एक रोल मॉडेल मानतात, तर आजच्या तरुणांनी शहराऐवजी गावातच संधी शोधायला हव्यात, याचं यावर तुझं काय मत?
तरुणांनी संधी शोधण्यापेक्षा तरुणांनी त्या संधी क्रिएट करणं जास्त गरजेचं आहे, कारण त्या संधी नाही आहेत.
छावा चित्रपट सध्या चालतोय आणि ऐतिहासिक चित्रपटांची लाट येईल किंवा लोकांना आता आवडत आहे आणि तुमची सुरुवात पण कुठेतरी त्या पद्धतीनेच झाली होती की तुम्ही छत्रपती शिवाजी राजांची भूमिका केली होती, तर आज पुन्हा तुम्हाला त्या जॉनरचे सिनेमे करायला आवडतील का?
राईट
असं गांधीजींनी खेड्याकडे चला असा संदेश दिला होता, कारण त्यांच्या मते खरा भारत हा गावामध्ये आहे. तर गाव बोलावतो या सिनेमा हा जो आहे तो त्या विचारांशी कितपत जुळतो?
राईट
नमस्कार, आपल्यासोबत दोन हजार चोवीसमध्ये बॅक टू बॅक दोन सुपरहिट सिनेमे देणारे भूषण प्रधान सर आहेत. नमस्कार सर.
thank you. ही ओळख आवडली मला. Thank you so much, so sweet. आणि असं वाटतं दोन हजार पंचवीसही असंच वर्ष होऊ दे, <laughs> नेक्स्ट इयर पण असंच इंट्रोडक्शन मिळेल तर फिंगर्स क्रॉस्ड.
घरात गणपती, जुनं फर्निचर अशा वेगवेगळ्या भूमिका केल्यानंतर आता एक तुम्ही नवीन चित्रपट घेऊन येत आहे, गाव बोलावतो. हा चित्रपट जेव्हा तुमच्याकडे आला तेव्हा तुमच्या काय भावना होत्या किंवा तो चित्रपट तुम्हाला का करावा असं वाटला?
मुळात जे या चित्रपटाचं टायटल आहे तेच या चित्रपटामध्ये आहे. ही गावाची हाक आहे. आणि एक जाणीव झाली की जसं घरत गणपतीमध्ये आम्ही सण साजरा करायला म्हणून सगळे कोकणात भेटतोय, असाच मी शिमगा म्हणून एक चित्रपट केला होता. शिमग्यासाठी आम्ही गावी गेलोय. तर हे सगळं होत असताना लक्षात आलं की कायम गावी जे जातोय ते सणासुदीसाठी जातोय, पण गाव हे नुसतं सणासुदीसाठीच एक किंवा एंटरटेनमेंटचं साधन नसून ते आपलं एक जन्मस्थान असतं. ते आपलं गाव आपण कोणत्याही एकमेकांना विचारतो तसं गाव कोणतं ते, कारण की तिकडनं आपली सुरुवात झालेली असते. तर अशा या गावाला आपण देणं लागतो आणि अशा या गावाची आज सध्याची परिस्थिती काय आहे हे बघणं आपली कुठेतरी जबाबदारी आहे, याची जाणीव झाली नव्हती, जी या चित्रपटातून झाली, त्याची स्क्रिप्ट वाचल्यानंतर झाली आणि तो थॉट आवडला आणि हा थॉट प्रेक्षकांपर्यंत, लोकांपर्यंत पोचवायला आवडेल हे असल्यामुळे I selected the script.
अनेक तरुण मुलं तुला फॉलो करतात, तुला एक रोल मॉडेल मानतात, तर आजच्या तरुणांनी शहराऐवजी गावातच संधी शोधायला हव्यात, याचं यावर तुझं काय मत?
तरुणांनी संधी शोधण्यापेक्षा तरुणांनी त्या संधी क्रिएट करणं जास्त गरजेचं आहे, कारण त्या संधी नाही आहेत, आहेत कम्प्लिटली नाही असं नाही, पण आपण त्या बनवल्या पाहिजेत, ऑपॉर्च्युनिटीज आपण क्रिएट केल्या पाहिजेत.
प्रत्येकाला ग्रोथ हवीच आहे. म्हणजे आज मी इतरांना तरुणांना सांगून मी स्वतः मुंबईत राहायचं ह्याला काहीच अर्थ नाही. तर त्यामुळे पण अशी उदाहरणं आहेत, जसं आपण मृण्मयी आणि तिचा नवरा म्हणून स्वप्नील, हे महाबळेश्वरला महाबळेश्वरच्या जवळ एका गावी शिफ्ट झालेत आणि तिकडे ते शेती करतात, एक वेगळं आयुष्य जगतायत. त्यांनी I am sure की त्यांनी जॉब्सही क्रिएट केले जात आहेत आणि अजून वेगवेगळी माध्यमं ते वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज लोकांसाठी क्रिएट करतील. असे असे तरुण वर्गांची गरज खूप जास्त आहे अगदीच. आणि तुम्ही गावात शिफ्ट व्हा असंच मी सांगणार नाही, पण आज ज्या काही गोष्टी तुम्ही शिकाल, मग भले आज कोणी एक शिक्षक असेल किंवा काय आय टीमध्ये तुम्ही शिकत असाल, तर आपल्या गावी एखादा कम्प्युटर कोर्स काहीतरी सुरू केला किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एखादं वर्कशॉप घेतलं तर त्याचा बेनिफिट होऊ शकतो. त्यामुळे आपण ज्या आपल्या फील्डमध्ये चांगल्या ह्याला आहोत, जसं ॲक्टिंगच्या ह्याच्यात असेल तर तिकडे एखादं शिबिर घेतलं, या वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत हे एकतर होऊ शकतं. पण त्याचबरोबर शेतीबरोबर अजून बिझनेस पर्स्पेक्टिव्ह काय होऊ शकतात, कारण की आपला I T वर्ग हा इतका मोठा आहे आणि त्याचबरोबर प्रोडक्ट डेव्हलपमेंट या सुद्धा इतका मोठा वर्ग आहे. तर त्याही आपण काही काही गोष्टी अशा क्रिएट करून आपल्या गावांना नुसतंच शेती करा आणि मग प्रोडक्ट्स पाठवा आम्ही इकडे करू हे न करता तिथेचे ऑपॉर्च्युनिटीज वाढवल्या तर तिथे रुरल डेव्हलपमेंट झाली तर शहरांवरचा भारही कमी होईल आणि त्याच्यामुळे गावं खऱ्या अर्थाने समृद्ध होतील आणि गावं समृद्ध झाल्यानंतर शहर समृद्ध होणार आहे, आपलं राज्य समृद्ध होणार आहे, देश समृद्ध होणार आहे.
सर, गांधीजींनी खेड्याकडे चला असा संदेश दिला होता, कारण त्यांच्या मते खरा भारत हा गावामध्ये आहे. तर गाव बोलावतो या सिनेमा हा जो आहे तो त्या विचारांशी कितपत जुळतो?
राईट, खूपच जुळतो. आणि मला तेच म्हणायचं की हा महात्मा गांधीजींनी दिलेला संदेश आजही आपण तोच फॉलो करतोय, अजून ते अचीव्ह नाही करू शकलोय, तर ते कुठेतरी होणं गरजेचं आहे. कारण आपण गावांचं शहरीकरण करा हे म्हणत नाही आहोत. बरीचशी गावं आपण पाहिली असतील की जे कम्प्लीट शहरीकरणच झाले की अच्छा हे एक गाव होतं आणि आता असं झालंय. ते न करता आज स्मार्ट सिटीज जसं आपण म्हणतो तसं स्मार्ट विलेजेस असणं गरजेचं आहे. त्यामुळे आज आपण त्याच्या पलीकडे जातोय. नुसतंच एक बेसिक डेव्हलपमेंट नसून गावामध्ये सुख आहे पण सुखान सुखाबरोबर सुविधा असणं खूप गरजेचं आहे. हॉस्पिटल, शाळा ह्या पलीकडे पण जाऊन बिझनेसेस हे चांगल्या पद्धतीचे आहे, त्या शेतीला जोडून त्याच्याबरोबर वेगवेगळ्या गोष्टी काय होऊ शकतात हे गरजेचं आहे. आणि तो नक्कीच बेस हा तेव्हापासूनचाच आहे, पण आपण तो अचीव्ह करू शकलो नाहीये, अजून पुढे गेलोय पण अचीव्ह नाही करू शकलोय, म्हणून त्याची गरज आहे.
या सिनेमाचा जेव्हा ट्रेलर पाहिला तेव्हा असं लक्षात येतं की विषय खूप चांगला आहे, आपल्या मातीला धरून आहे. पण असंही म्हटलं जातं की जो प्रेक्षक मनोरंजनासाठी सिनेमा बघायला येतो तर त्या प्रेक्षकांच्या ज्या गरजा आहेत किंवा अपेक्षा आहेत तो हा चित्रपट पूर्ण करेल का?
नक्कीच करेल. आणि नुसतंच ती अपेक्षा नाहीये की तुमचं मनोरंजनच व्हावं आणि ते तुम्हा प्रेक्षकांना थिएटरपर्यंत खेचण्यासाठी एखादी लावणी टाका, एक आयटम नंबर टाका, एक काहीतरी गाणं, असं असं न करता टायटलही काहीतरी उगाच वेगळं ठेवलं नाही की लोकांना आणा आणि मग नंतर कळेल की चित्रपट सर, तर उलट या थॉटशी कुठेतरी आपण कनेक्टेड असू तर त्यांनी विशेष करून चित्रपट पाहावा आणि त्या ऑडियन्सला हा खेचण्याचा हे आहे. कारण कमर्शियल सक्सेस हे कोणाला नको आहे, या फिल्मला नक्कीच कमर्शियल सक्सेस हवं आहे, पण त्याचबरोबर खऱ्या अर्थाने हा चित्रपट सक्सेसफुल तेव्हा होईल जेव्हा तरुण वर्ग यांनी कुठेतरी इन्स्पायर होईल. एक एक तरुण जरी इन्स्पायर होऊन आपल्या गावासाठी जर तो म्हणाला मी माझं गाव स्मार्ट विलेज बनवणार, तर तुम्हाला काय वाटतं कमर्शियल सक्सेस आहे की नाही? खूप नेक्स्ट लेवलचं कमर्शियल सक्सेस मिळालं. So I would still say की I did a hit film. So नक्कीच हा चित्रपट पाहिल्यानंतर खूप एंटरटेनिंग पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आज आपण खूप रुरल डेव्हलपमेंट, स्मार्ट विलेजेस हे बोलतोय, पण हे नक्की काय आहेत हे सोप्या शब्दात सांगण्याचं हे आहे आणि नुसतंच एंटरटेन न करता खऱ्या अर्थाने या कन्सेप्ट तुमच्यापर्यंत पोहोचवणं की खरंच आपण कसा बदल आणू शकतो, काही आहे हे काय आपण ऐकलं आपण काय करू शकतो, तर आपण काय करू शकतो याचं उत्तर आहे. आणि ते करत असताना येणाऱ्या चॅलेंजेस पण आपल्याला दिसतात आणि ड्रॅमॅटिक पद्धतीनेच त्याची गोष्ट, कारण का प्रत्येक कधीही आपण करायचं म्हटलं तर आयुष्यात ड्रामा हा होतोच. कारण काय जेवढं आपण म्हणतोय गाव डेव्हलप करायचं तसं बरेच गावातली लोक आहेत त्यांना गाव डेव्हलप झालेलं नकोय, कारण काय त्यांची पॉवर कमी होऊ शकते. या दोन वेगवेगळ्या वृत्ती समोर आल्यानंतर त्याला आपण कसं ओव्हरकम करणार आहोत, खऱ्या अर्थाने आपण एकत्र कसे प्रोग्रेस होऊ शकतो, हे कुठेतरी गाव बोलवतो या सिनेमात तुम्हाला बघायला मिळेल.
छावा चित्रपट सध्या चालतोय आणि ऐतिहासिक चित्रपटांची लाट येईल किंवा लोकांना आता आवडत आहे आणि तुमची सुरुवात पण कुठेतरी त्या पद्धतीनेच झाली होती की तुम्ही छत्रपती शिवाजी राजांची भूमिका केली होती, तर आज पुन्हा तुम्हाला त्या जॉनरचे सिनेमे करायला आवडतील का?
राईट,
मला वाटतं
डेफिनेटली महाराजांची भूमिका कोण नाकारेल आणि मला नक्कीच करायला आवडेल, पण त्याचबरोबर मी ती भूमिका तेव्हाच करीन जेव्हा मला त्याला न्याय देता येईल. म्हणजे माझ्याकडे सुद्धा इतर काही ऐतिहासिक चित्रपट आले होते आणि त्या वेळेला इतर कमिटमेंट्स असताना ती कमिटमेंट डावलून मी इकडे जाणार नाही हे नक्कीच ठरवलं होतं. कारण हेच महाराजांची भूमिका करत असताना मी शिकलोय की दिलेली कमिटमेंट, आपला शब्द पाळणं हे सुद्धा गरजेचं आहे आणि कोणीतरी आपल्यावर अवलंबून आहेत, ही आपलीच लोक आहेत ज्यांनी मला दिलेली संधी आहे, त्यामुळे त्यांना डावलून दुसरी एक खूप चांगली संधी मिळाली आहे म्हणून मी ती सोडून तिकडे जाईन असं नक्कीच करणार नाही. पण महाराजांची भूमिका जगायला मिळाली पुन्हा एकदा तर डेफिनेटली शंभर काय दोनशे टक्के प्रयत्न करून त्याला पुरेपूर मी प्रयत्न करून ती भूमिका जगेन.
आता तूही रायगडचा आहेस आणि आपला शिमग्याचा सण आता काही दिवसात येतोय, तर लहानपणीची काही शिमग्याची आठवण तुझी आहे का?
येस, राईट. शिमग्याच्या कमी आठवणी आहेत, कारण की कदाचित शिमगा होत असताना मी शहरात आणि आमच्या परीक्षा चालू असायच्या, त्यामुळे शिमग्याला मी फार गेलो नाहीये. त्यामुळे शिमगा हा चित्रपट करत असताना खरं तर मला शिमग्याबद्दल जास्त कळलं. पण गावी आमच्याकडे जसं म्हणून जत्रा असायची, भैरवनाथाची जत्रा, दत्ताची जत्रा, तरी जत्रा आणि तेव्हा ती जी लाट अन्न वगैरे या गोष्टी आहेत या खूप जास्त वेगळ्या काय म्हणतात पद्धतीने माझ्यापर्यंत पोहोचले आणि खूप जास्त जिव्हाळ्याचा विषय माझ्यासाठी आहे. गौरी गणपतीसाठी न चुकता गावी जायचो, त्यामुळे कोकण किंवा गाव म्हटल्यानंतर गौरी गणपती असं माझ्यासाठी असायचं. रायगडावर कैक वेळा गेलोय लहानपणापासून, टकमक टोक, मग एक एक सगळंच खूप इतिहास तो जवळून पाहिलेला. आणि लहानपणा रोपवे जेव्हा पहिल्यांदा आली मग ते एक अट्रॅक्शन की रोपवेनी कसं जायचं हे सगळं, कारण की लहानपणी पाचाड असो, पाचाडला आमच्या रिलेटिव्हचं सगळं देशमुख जे आहेत पाचाडचे, हॉटेल देशमुख पाचाड जे इतक्या वर्षांपासून तिकडे होतं, ते माझ्या मामीचं माहेर. मग असे सगळे तो एक एकंदरीतच लहानपणापासून तिकडे कायम जायचो आणि त्यानंतर महाराजांची भूमिका करायला मिळाल्यानंतर विशेष त्याचा एक वेगळा कनेक्ट होता. सो डेफिनेटली हा रायगड बरोबर पण कनेक्ट आहेच.
जसं अशा चाहत्यांनी मला प्रश्न विचारला सांगितला की जेव्हा मी त्याला सांगितलं की मी भूषण प्रधानना भेटणार आहे, तर ते म्हणाले की त्याचं वय वाढत नाही किंवा ते वाढताना दिसत नाही, तर ह्याचं रहस्य काय आणि तरुण मुलांना तू फिटनेसबद्दल काय टिप्स देशील?
राईट. मुळात एक रहस्य म्हणजे मला असं वाटतं की मी अजूनही शिकतोय. जो कायम शिकत राहतो तो कधी एज होणार नाही, कारण एकदा आपल्याला सगळं आलं हे म्हटल्यानंतर आपली नजर बदलते, डोळे बदलते की मला सगळं येतं, तू काय मला शिकवणार. पण when you R inquisitive की या व्यक्तीकडून, प्रत्येक व्यक्तीकडून कडून तुम्ही काही ना काहीतरी शिकू शकता, हे असताना डोळ्यात कायम एक चमक राहते की ह्यांच्याकडून काय शिकू, ह्यांच्याकडून काय, आणि you want to learn more and that keeps me young. Fitness हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहेच, पण एक दुसरी जाणीव हीच आहे की मला सगळं येतं हा माझा कधी हे नसतो. मी खूप वाचतो, खूप गोष्टी शिकतो, हे माहिती आहे, आत ते नॉलेज आहे, पण तरी प्रत्येक व्यक्तीकडून आपण अजूनही शिक शिकू शकतो हे कायम याची जाणीव असते. त्याच्यामुळे it keeps me young. And simultaneously चांगल्या सवयी, कारण की अनेक वर्षांपासून दारू, सिगरेट कोणतं व्यसन नसल्यामुळे चांगली स्किन राहणं, फिटनेस असल्यामुळे फिटनेस नुसतंच की आपली बॉडी दिसावी, सिक्स पॅक दिसावे हे नसून एक चांगली हेल्दी फिट बिल्ट असावी यासाठी कायम व्यायाम करणं आणि त्याचबरोबर फिजिकल हेल्थ बरोबर मेंटल हेल्थ सुद्धा जपणं, यामुळे ती ओव्हरऑल पर्सनॅलिटी क्रिएट होते. अँड I just hope की असं आपला तरुण वर्ग खूप जास्त इन्स्पायर होईल आणि एक ॲटिट्यूड तुमचा चांगला ठेवलात तर तुम्ही ओव्हरऑलही चांगले राहाल, तुम्ही खऱ्या अर्थाने तरुण राहाल.
खूप खूप धन्यवाद सर, आणि तुम्हाला या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा. बातमीवाला चॅनल बरोबर बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद sir.
Thank you, thank you so much.